सोलापूर लोकसभेच्या रिंगणामध्ये भाजपाकडून आमदार राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत राम सातपुते, जय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर सोलापूरमध्ये उमेदवारी जाहीर झाली, सोलापूर मतदारसंघात प्रवेश करण्यापूर्वीच आरोप प्रत्यारोप, लेटर बॉम्ब ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या आहे. कसं पाहताय? तुमच्याकडून पत्र गेलं, समोरच्या विरोधकांकडून पत्र आलं, आता सामान्य नागरिकांकडून सुद्धा पत्र येत आहेत.
निश्चित सामान्य नागरिकांचा जो काही त्या ठिकाणी सामान्य नागरिकांचे प्रश्न आहेत त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे आणि मी कटिबद्ध राहील हा विश्वास सामान्य नागरिकांना आहे. त्या कारण मी सामान्य परिवारातून आलेलो कार्यकर्ता आहे. माझे आईवडील खासदार आमदार नव्हते, माझे आईवडील त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री नव्हते. मी सामान्य परिवारातील कामगाराचा मुलगा आहे, संघर्षातून इथपर्यंत आलो आहे, वारसा हक्काने आमदार झालेलो नाही. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, यांचा पराभव यांना दिसायला लागलाय. सोलापूरची जनता त्या ठिकाणी चार जूनला त्यांना निश्चित संधी देईल. मला पत्र परत लिहायचं आहे की आमदार राम सातपुते तुम्ही खासदार झालात याबद्दल आपले अभिनंदन, आणि त्या लिहितील मोठ्या मनाने, हा मला विश्वास आहे.
बाहेरचा उमेदवार म्हणून सुद्धा ट्रोल केलं जात आहे. काय नक्की, कारण आपला प्रवास बीड, परत पुणे आणि त्यानंतर कर्मभूमी माळशिरस आणि आता सोलापूर.
<laughs> हे नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे कॉन्व्हेंटला शिकलेल्या लेकरांना भूगोल त्यांचा कच्चा आहे की काय यांचा समोरच्या उमेदवाराचा, हा मला प्रश्न पडतो. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस येतं हे यांचं म्हणजे यांना माहीत नाही का? एखाद्या गोष्टीचं ज्ञान नसलं तर अज्ञान तरी दाखवू नये ना. माझा प्रश्न आहे त्यांना. मी सोलापूरमधील माळशिरसचा आमदार आहे, माळशिरस सोलापूर जिल्ह्यामध्ये, माझ्या आईवडिलांनी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस तोडला आहे, माझं बालपण या ठिकाणी गेलं आहे. मी त्या ठिकाणी माझं बालपण सिद्धेश्वर कारखान्याच्या जवळपास गेलेलं आहे. माझं बालपण त्या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये आईवडील ऊस तोडायचे त्या ठिकाणी गेलेलं आहे. माझ्या आईवडिलांनी दामाजीला ऊस तोडलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक कुठंतरी मुद्द्यापासून भटकवायची नसला केविलवाना प्रयत्न करायचा आहे. मला वाटतंय सोलापूरच्या जनतेला यांची कधीही क्यू येणार नाही.
त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा प्रश्न येतोय की सोलापूरची लेक विरुद्ध बाहेरचा उमेदवार, नक्की काय या लेकीची भानगड काय आहे? कारण सोशल मीडियावर सुद्धा मोठा प्रचार होतोय, सोलापूरची लेक आहे, सोलापूरची लेक आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, एखाद्या सामान्य विडी कामगाराच्या घरातील लेक असती तर सोलापूरकरांनी स्वीकारली असती. एखाद्या कुठंतरी कापड दुकानावर काम करणाऱ्या एखाद्या सामान्य व्यक्तीची मुलगी असती तर सोलापूरकरांनी स्वीकारली असती. कुठंतरी एखाद्या साध्या घरातली मुलगी असती तर सोलापूरकरांनी स्वीकारली असती. ही सोलापूरकरांची लेक नाहीये, ही एका माजी मुख्यमंत्र्याची मुलगी आहे म्हणून त्यांना उमेदवारी भेटली.
त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ही सोलापूरची लेक अशा पद्धतीचं लोक त्याला अशा गोष्टीला भीक घालणार नाही. हे निवडणूक स्ट्रेट फाईट आहे. सोलापूर हे कामगाराचं शहर आहे आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्याची लेक विरोधात कामगाराच्या परिवारात जन्माला आलेलो कार्यकर्ता अशी सरळ सरळ फाईट आहे. त्यामुळे असल्या भावनिक मुद्द्याला सोलापूरकर कधी भीक घालणार नाहीत.
सलग दोन वेळा मागच्या दोन निवडणुकांमध्ये भाजपला उमेदवार बदलून नवीन खासदार लोकसभेत पाठवावा लागला. वारंवार भाजपकडून सोलापुरातला उमेदवार बदलला जातोय. पूर्वीचे जे खासदार होते त्यांच्याबद्दल नाराजी, त्यामुळे काय आव्हान वाटतं?
मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आमच्या मागच्या खासदारांनी म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये आमचे खासदार जयसिद्धेश्वर स्वामी महाराजांनी जो निधी आणला तितका मागच्या चाळीस वर्षात त्या ठिकाणी सुशील कुमार शिंदे साहेबांनी सोलापूरला कधीच आणला नाही. त्या ठिकाणी सोलापूर हैदराबाद रस्ता झाला, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता शक्तिपीठ मार्ग व्हायला लागला आहे. आपण पाहिलं तर सोलापूरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आमच्या मागच्या खासदारांच्या काळामध्ये आला. भारतीय जनता पार्टीची पद्धत आहे की सर्वे करायची आणि सर्वेमध्ये जे काही बेस्ट असेल त्याला द्यायचं. कुणालाही वाटतं की माझा मला जरी मी आमदार आहे आणि मला एखाद्या कार्यकर्त्याला पंचायत समितीस तिकीट द्यायचं आहे तर आम्ही त्यातले त्यात बेस्ट कार्यकर्ता निवडतो. आणि महाराजांनी जे काम केलं आहे हे सोलापूरकर कधी विसरणार नाहीत. मोठ्या प्रमाणात हजारो कोटीचा निधी त्या ठिकाणी सोलापूरच्या विकासासाठी महाराजांनी आणला आहे. त्यामुळे जे काही ऑप्शन असतात त्याच्यातून तो त्यातली त्यात कार्यकर्ता जास्त चालू शकतो, त्याला तिकीट दिलं जातं. आणि मला विश्वास आहे की मी त्यांना चॅलेंज करतो की त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी आयुष्यभर जितका निधी आणला त्याच्यापेक्षा कैक पटीने मागच्या चार पाच वर्षामध्ये निधी सोलापूरसाठी आलेला आहे.
एकीकडं सात रस्त्याचा सोलापुरातला जनवात्सल्य बंगला असेल आणि दुसरीकडं मांडव्याच्या माळरानावरचा श्रीराम बंगला असेल. याची श्रीराम बंगल्याची चर्चा होतीये, दुसरीकडं तो बंगला आहे, एकीकडं हा बंगला आहे. काय नक्की बंगल्याचं?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी माझ्या बंगल्याला लावलेल्या प्रत्येक विटेचा हिशोब देतो, प्रत्येक सिमेंटच्या गोणीचा हिशोब देतो. माझं माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे साहेबाला एका कामगाराच्या मुलाचं आव्हान आहे की मी माझ्या बंगल्याच्या प्रत्येक विटेचा हिशोब देतो. तुम्ही तुमच्या राजकीय कारकिर्दीमध्ये तुम्ही कमवलेल्या भ्रष्टाचारातील पैशाचा तुम्ही पैन पैचा हिशोब द्या. माझं ओपन चॅलेंज आहे, उद्या चार वाजता त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यावं. तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचा हिशोब द्या, मी माझ्या प्रॉपर्टीचा हिशोब देतो. सोलापूरच्या जनतेला बघू द्या की तुम्ही कशा पद्धतीने लुटमार करून पैसे कमवलेले आहेत.
शेवटचा प्रश्न भाऊ, की आज आपण आपल्या मतदारसंघात आहात. सोलापूरच्या प्रचाराची सुरुवात करण्यापूर्वी मतदारसंघात मतदारांची कृतज्ञता व्यक्त करायला एक भावनिकतेचा क्षण आहे. काय या माळशिरसनं दिलंय, मोहिते पाटलांचे उपकार, इथल्या जनतेचे उपकार असाही भाषणात आपण उल्लेख केला. काय नक्की मनात भावना आहेत?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मला पार्टी पहिल्यांदा आहे. भारतीय जनता पार्टी प्रथम हा आमचा संस्कार आहे. माझा परिवार स्वतःचा एकीकडे ठेवला आणि पार्टी एकीकडे ठेवली.
तर आम्ही परिवाराला सोडून देऊ, पण भारतीय जनता पार्टीला निवडू, हा आमच्या पार्टीचा संस्कार आहे. त्यामुळे माळशिरसकरांचे अनेकांचे फोन येत आहेत, सोलापूरला भेटायला येतो, त्या ठिकाणी उन्हाळ्याचे दिवस आहेत, इतक्या लांब येणं, त्याच्यापेक्षा सगळ्यांनाच सांगितलं की मी माळशिरसला येतोय आणि पुन्हा एकदा माढ्यामधून भाजपचा खासदार निवडून द्यायचा आहे, ताकदीने निवडून द्यायचा आहे, हा कार्यकर्त्यांना संदेश द्यायला या ठिकाणी आलो होतो.
अजून एक महत्त्वाची गोष्ट की माळशिरस तालुक्याची ताकद एका कुटुंबाकडे, एका बंगल्याकडे, पण आज आपल्या माध्यमातून मोठं शक्ती प्रदर्शन खरं तरी बघायला मिळालं. हा ट्रेलर होता माढा लोकसभेचा.
नाही, शंभर टक्के त्या ठिकाणी माळशिरस तालुक्याची जनता भाजपसोबत राहील. Party first, firstly and lastly we are the Indians हा संदेश घेऊन जगणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आम्हाला पहिल्यांदा आहे आणि हे कार्यकर्ते जे काही आले होते ही भारतीय जनता पार्टीची शक्ती दाखवते. शक्ती प्रदर्शन ही पार्टीची शक्ती होती, राम सातपुते फक्त माध्यम होता.
राम सातपुते फक्त माध्यम होता, जी काय आहे ती पार्टीची शक्ती होती आणि सोलापूर आणि माढा लोकसभेतील अनेक आव्हानांना आपण तोंड द्यायला तयार आहेत. यामध्ये माजी मुख्यमंत्री असणाऱ्या सुशील कुमार शिंदेंना देखील एक मोठं आव्हान आमदार राम सातपुते देत आहेत. संकेत कुलकर्णी, जय महाराष्ट्र, माळशिरस.